हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय झटपट तयार होणारं गूळ घालून केलेलं कच्च्या कैरीचं लोणचं. जेमतेम दहा मिनिटं पुरेसे होतील हे लोणचं बनवायला, पण खायला मात्र अप्रतिम आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला तर बघूया हे लोणचं कसं बनवायचं ते. गॅसवर एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देऊया. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कमी देखील करू शकता. तर आता तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक ते दीड चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आणि आता हा लसूण या तेलामध्ये आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. हे लोणचं बनवण्यासाठी इथं मी तीन आंबे घेतलेले आहेत, कच्च्या कैऱ्या, त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून तयार ठेवलेल्या आहेत. आता हा लसूण थोडासा परतून झालेला आहे, बघू शकता थोडासा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आणि आता लगेच आपण आंब्याचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत. पाहिजे तर तुम्ही आंबा खिसून घेऊ शकता किंवा यापेक्षा लहान मोठ्या आकारामध्ये चिरून घेऊ शकता. आता या आंब्याच्या फोडी या तेलामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. आणि तोपर्यंत मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक लहान चमचा मेथी दाणा आणि दीड चमचा मोहरी दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे. इकडं बघा, हा आंबा देखील आता चांगला सॉफ्ट झालेला आहे. फक्त एक ते दीड मिनिटं तितकाच आंबा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घ्यायची, पाव चमचा हिंग आणि मिक्सरला वाटून घेतलेली मेथीदाणे आणि मोहरी ती पूड घालायची. आणि मी इथं तीन चमचे गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला या आंब्याबरोबर मिक्स करायचा आहे. आणि लगेच आता गॅसची फ्लेम बंद करायची. आंबा आपला चांगला सॉफ्ट झालेला आहे, तेल चांगलं गरम आहे, हे मिश्रण देखील चांगलं गरम आहे. तर या उष्णतेमध्ये, या गरमीमध्येच हा गूळ देखील वितळला जातो. तर आपल्याला आता गॅसची फ्लेम पूर्ण बंद करायची आहे आणि थोडंसं मिक्स करत हा गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर एक मिनिटभरामध्ये हा गूळ चांगला यामध्ये मिक्स होतो, चांगला विरघळतो. आता यामध्ये तिखट आणि मीठ घालायचं आहे. मी इथं तीन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजेच मिरची पावडर, आणि दीड चमचा मीठ घेतलेला आहे. एक वेळ व्यवस्थित मिक्स करायचं. अजूनही मिश्रण आपलं गरम आहे, तर या गरम मिश्रणामध्येच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक वेळ चव बघू शकता तुम्ही, आणि जर काही कमी जास्त वाटत असेल तर ते ॲडजस्ट करू शकता. म्हणजे जर गुळाचं प्रमाण कमी वाटत असेल, थोडीशी गोडसर चव कमी वाटत असेल तर थोडासा गूळ वाढवू शकता. तिखट किंवा मीठ कमी वाटत असेल तर ते देखील वाढवू शकता.
थोडंसं आंबट, गोड, तिखट चवीचं हे झटपट तयार होणारं लोणचं खूप टेस्टी लागतं. बनवून बघा. जेमतेम दहा मिनिटं पुरेसे होतात, तर नक्की ट्राय करून बघा. आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेलायकॉन नक्की प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा हे लोणचं बनवण्याची माझी पद्धत कशी वाटली ते. Thank you.